चला, आज रक्षाबंधन. माझी छोटी मोठी बाई माझ्या भाऊला राखी बांधत आहे. पण बहिणीचा हा सण असतो, परंतु बहीण आपापल्या संसारामध्ये व्यस्त असल्यामुळे बहीण तर येणारच आहे, तरी पण आजचा एकच्या अगोदरच बांधायचे म्हणून माझी मोठी बाई जीवनशिका वाघोळे ही माझ्या छोट्या भावाला रक्षाबंधन छोटे पप्पाला बांधत आहे. रक्षाबंधनाचा सण हा बहीण भावासाठी, लेकी बाळीसाठी खूप महत्त्वाचा सण मानला जातो. रक्षाबंधन म्हणजे जो धागा बांधण्यात येतो तो धागा म्हणजे लेकीबाळीचं रक्षण करावं <clears throat> या धाग्याचं महत्त्व असतं. हा सण आपल्या इथं साजरा केला जातो. बघा, माझी छोटी बाई अँड my little brother पप्पाच्या पाया पडावं म्हणे पप्पाच्या. बघू शकता. ही आमची छोटी पिपडी. पिवळ्या बी झाले. चलो आबा. पिवड्या पिवड्या लय भारी म्हणते. हा बाबा. आहा, बघा, राखी बांधत आहे पिऊ छोटे पप्पासाठी. आहा, ए या.
मोबाईल तो वर पाहिजे.
अरे अच्छा. गुड, छान छान छान. थोडा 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 पिऊ पिऊ थोडा. अरे गुड स्माईल. अरे वा, गुड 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 गुड. आहा, काय म्हणले रे पप्पा?
सुखाचे राहा म्हणा, चांगलं लेणं शिकाव, मोठे व्हा, पास व्हा.
बसला. हे आमचं किचन. बघा, मॅडम काय करतात बाबा, काय बनवत आहे तर. अहो, वांग्याची भाजी. कशाची भाजी बनवते रे?
आलू वांग्याची.
आलू वांग्याची भाजी आणि खीर. टुडे स्पेशल डिश, आलू वांग्याची भाजी आणि सोबत खीर. रक्षाबंधन निमित्त खीर बनवणे. साखर. छान छान. वा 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 वा. झाली कंप्लीट?
हो.
वांग्याची भाजी, ही खीर खाण्यासाठी रेडी.
पुऱ्या करते आता. काय?
पुऱ्या, पुऱ्या बनवत आहेत, पुऱ्या. पुरी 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 पुरी.